हा बघ तिथं.
नमस्कार मित्रांनो, रॉयल शेतकरी 4281 चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि प्रथम पूजा श्री गणेशाची. या देवाचं दर्शन घेऊन आता मी ब्लॉगला सुरुवात करत आहे. आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचे फेमस फेमस इन्स्टा स्टार म्हणून ओळखले जाणारे, सध्याचे ट्रेंडिंगमध्ये असलेले आपले जिरे मामा. बोला जिरे मामा.
नमस्कार.
गाडी चालवा मामा तुम्ही.
मी जरा गाडी चालवायलो, त्याच्यामुळं मी काय जास्त बोलणार नाही, तुमचा वेळ बी घेणार नाही. दादांना आपल्या आज नवीन चॅनल आजपासून चालू करायचं ठरवलं आहे. तर जसं इन्स्टावर दादाला सपोर्ट केला तसाच यूट्यूबला सपोर्ट करा. आता दादांना ID सांगितली, पण तरी बी जरा माझ्या पण बरोबर ध्यानात नाही. मी एकदा दादा, दादा आपली ID काय म्हणले?
रॉयल शेतकरी 4281 चॅनल आहे.
बरं बरं, रॉयल शेतकरी 4281, shetkari jodi हा चॅनल आहे. आणि या दोघा नवरा बायकोचे व्हिडिओ असतात. जसे इंस्टाग्रामला यायला प्रेम दिलं तसंच यूट्यूबला पण प्रेम द्या. आणि योगायोगानं म्हणजे दुसरी गोष्ट एक अशी महत्त्वाची की ते आमच्या टीमचे एक मेंबर येतं. मेंबर म्हणजे आमच्या टीमची जी हेड येतं अनिल ठोके साहेब आणि खंडू दिपके, आम्ही एक आणि एक आमचे अनिल दादा, असे आम्ही चौघजण आहोत. तर या चौघाची एक आमचं बारीकसं असं कॉम्बिनेशन आहे, सकऱ्यापत्ती पुरतं करतो कारभार. तर फक्त आमचा एवढाच उद्देश आहे की बाबा तुमचं मनोरंजन करा, आम्हाला त्याच्यात काय असं हे नाही, म्हणजे आर्थिक अर्निंग गिर्निंग काय काय होय होतं आपल्याला काय आहे का मोठेपणा मोठेपणा?
नाही, नाही,
आता लगेच आपले दुसरे स्टार हिंगोली जिल्ह्याचे अनिल ठोके, थोडासा संवाद यांच्याशी आपण साधू.
तर मित्रांनो, कसं आहे, आम्ही इकडे आलो बघा आज बीडला. बीडला आलो, तिकडलं वातावरण एक नंबर छान आहे. ते काय झालं, मला थोडं ऊन लागायला, पण ते ऊन नाही याच्यामध्ये, मला थंडी वाजत आहे थोडी. तर दोन शब्द आमचे मित्र बोलते माझ्याविषयी.
आता बोलतील दीपके बोलतील खंडू. बोला सर, 2 मिनिटं.
काय सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
अहो, काय बोलता 2 मिनिटं?
काय बोलू?
हा, तर तुला इकडे कसं वाटत आहे काय?
बरं, तुला कसं वाटत आहे इकडं? आणि
इकडं मस्त हवा लागायली मला, नंबर एकची पाहिजे ऊस.
ऊस फक्त पाहायचे ते, खायचे नाहीत.
आणि मित्रांनो, इकडे जास्तीत जास्त हे ऊसाचं पीक घेतलं जातं. मित्रांनो बघा, ऊस आणि केळी ठोक पीक.
दुसरी गोष्ट आहे, नाही नाही नाही, ठोक पीक नाही इकडे, नगदी.
ठोक पीक घेतल्या जातात. बोला.
जरा जरा साखऱ्या काढायचा.
नाही नाही, काढायचा होता.
आम्ही ते गोणी आणली नाही.
नाही नाही, काढू ते बी साखऱ्या काढू, काय करू, सगळ्या गोष्टी येतात. मग मी आता आम्ही बीड जिल्ह्यात आलेले आहोत, पाय चांडाळ चौकड्या चौघ जण हो. तुम्हाला खरं सांगतो कारभारी, ऐका तुम्ही सगळेजण शांत चित्तानं, हा चौघ जण आलो.
हो, आले, आले.
इकडे आल्यावर इकडले जे शेतकरी आहेत ना, तर ते खरंच सदन शेतकरी आहेत.
हो.
मग इकडे आल्यावर मेळ लागला आम्हाला की खरंच असे कसं काय आहेत, बिचाऱ्याच्या जमिनी चांगल्या आहेत, कष्ट करतात, उत्पन्न चांगलं निघतंय. मग आर्थिक उत्पन्न चांगलं असल्यावर माणसाच्या अंगावर जरासं मुठभर मास असतंच ना.
अहो, इकडं नदी आहे ना हो, नदी आहे, पाणी.
अहो, आणि हा, ती कोणती वांजरा नदी ना?
हा.
आता आम्हाला काय माहित नव्हतं, आमचे दादा जे होते तर त्याने सांगितलं आम्हाला की बाबा आमची वांजरा नदी आहे. तर वांजरा नदीच्या पाण्याखालची सगळ्या जमिनी आहेत. शेतकरी पण चांगले आहेत, जमिनी चांगल्या आहेत, नंबर एकचे ऊस आहे. तुम्हाला काय ऊस नाही आपलं ते काय नाही, साखरे नाही काय?
साखरे जरासा.
अरे तर तुम्ही ध्यान करायचं असतं ना, मग घरून येता येता पोतडा आणायचं असतं ना. आणि मित्र कसं आहे, आता आम्ही या गाडीच्या डिक्कीत टाकला असतं, पण भांजगड अशी आहे, त्याचं जर पाणी सुटलं ना तर लफडा व्हायचं, मुंग्या लागायच्या.
मुंग्या लागते.
<laughs>
साऱ्या रस्त्यानं चहा.
बघा मित्रांनो, आपल्या जिरे मामाचं मनोगत आणि अनिल ठोकेचं मनोगत आणि आपले खंडू तिपके यांच्या सगळ्यांचं मनोगत आपण या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि आपण सर्वांनी काय केलेलं आहे की ज्याचं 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 मत आपण आता आपला मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ज्या विषयावर बोलताय त्या विषयावर.
आणि खरंच इकडे ऊसाची बागायती जास्त केल्या जाते, ऊस आणि केळी. तर खरंच आहे, इकडे पाणी जास्त आहे, इकडे पाण्याचा भाग जास्त आहे. आपल्या इकडे पाणी कमी असल्यामुळे आपण
ते तुम्ही जे आपले हिंगोले, हो हिंगोले साहेब, तुम्ही चालू नाही, चालू राहू द्या.
चालू आहे, चालू आहे.